गारगोटी शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा व्हावा ही पूर्ण भुदरगड तालुक्यांची नागरिकांची इच्छा असून, शिवप्रेमींची इच्छा असून, सदरचा जागेसंदर्भात मागील काही दिवसापूर्वी पूर्ण तालुक्यातल्या प्रमुख नेते मंडळींनी घेऊन गारगोटी ग्रामपंचायतीमध्ये बैठक झाली होती. त्या बैठकीमध्ये जुने एसटी स्टँडची जी जागा आहे त्या जागेसंदर्भात सगळ्यांचं एकमत होऊन झालेल्या परवाच्या 26 जानेवारीच्या गावसभेला सदरचा ठराव करून मान्य करण्यात आला. त्यावेळी ठराव करताना नितीन बोटे यांनी ठराव मांडला, असं सम्राट मोरे यांनी अनुमोदन दिलं. त्यानंतर आम्ही ठरावाची प्रत आणि मागणीपत्र शासनाला द्यावं म्हणून आम्ही प्रांतसाहेब यांना सदरचं मागणीपत्र, जागेसंदर्भातलं मागणीपत्र देऊन त्याचबरोबर त्या गावसभेचा ठराव त्याला जोडलेला आहे. त्याचबरोबर परवा म्हणजे कालच खासदार छत्रपती शाहू महाराज गारगोटी इथं आले असता त्यांना त्या संदर्भातलं निवेदन देऊन पुढील जिल्हाधिकाऱ्यांच्या यांच्याकडे जागा मागणीचं आणि जिल्ह्याचे नेते बंटीसाहेब यांनासुद्धा निवेदन देऊन आणि मागणीचं पत्र देऊन जागा मागणीचं पुढील शासनाकडे पाठपुरावा करावा. स्थानिक आमदार प्रकाश आंबेडकर यांनाही सुद्धा त्या संदर्भातलं निवेदन दिलेलं असेल, त्यांनी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत जागा मिळण्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करावे अशी शिवभक्तांची गारगोटीतील तालुक्यातील शिवभक्तांची मागणी आहे.